नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचे लातूर बाजार समितीचे दुपार नंतर अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीन भावामध्ये सुधारणा झाली आहे तर संपूर्ण सोयाबीन भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि शेजारेल बॅकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समितीला शेतमाल आहे सोयाबीन अवकलले तीस हजार नऊशे ऐंशी क्विंटलची किमान आहे तीन हजार नऊशे ऐंशी रुपये ते जास्तीत जास्त जर आहे चार हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण आहे चार हजार तीनशे वीस रुपये तरी या पण चालवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद